मी advocate Sopan Shinde, Solapur bar association Solapur. Solapur जिल्ह्यामध्ये मिरवणुकीमध्ये जो डॉल्बी वाजवला जातो त्या डॉल्बीमुळं अनेकांना कानाचे त्रास होत आहेत. अनेक डॉक्टरांकडे पेशंट जात आहेत. बऱ्याच लोकांना डॉल्बीचा त्रास होतो. त्या डॉल्बीमुळं अनेकांचे कान बधीर झालेले आहेत आणि हा जो डॉल्बीचा जो हे आहे तो बंद झाला पाहिजे अशी आमच्या बारची कलेक्टर साहेब, DSP साहेब आणि कमिशनर साहेब यांना विनंती आहे. सोलापूरच्या जनतेची पण हीच इच्छा आहे आणि डॉल्बी जर बंद झाला तर एका मोकळ्या वातावरणामध्ये आपल्या पारंपरिक वाद्यामध्ये जर मिरवणुका झाल्या तर सर्वांना त्याचा आनंद होणार आहे. त्यामुळं हा डॉल्बीचा जो आहे तो बंद करावा अशी माझी विनंती आहे.
मी ॲडव्होकेट संजय गायकवाड, डॉल्बी मुक्त जी चळवळ हाती घेतलेली आहे सोलापूरमध्ये, त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो आहे. कारण कित्येक वर्ष कुठल्याही मिरवणुका असो त्यामध्ये डॉल्बी लावली जाते आणि त्या डॉल्बीमध्ये आवाज किती ठेवायचा हा नियम असताना देखील काही मंडळे असतील, माझ्या डॉल्बीचा आवाज जास्त की तुझ्या, या आवाजामुळे आपण पेपरला वाचला असला बातमीमध्ये, परवाच डॉल्बीच्या आवाजामध्ये एक तरुणाचा मृत्यू झाला, ज्याला बीपीचा त्रास आहे, शुगरचा त्रास आहे. ह्या आवाजामुळे त्या व्यक्तीला इतका त्रास होतोय, त्याचा अनुभव कित्येक नागरिकांनी या ठिकाणी घेतलेला आहे. मिरवणुका ही डॉल्बीमुक्त व्हाव्यात हा निर्णय योग्य आहे, परंतु त्या मिरवणुकीला शोभा आणण्यासाठी म्हणून जी वाजंत्री लागतात ती पारंपरिक जी वाजंत्री लागत, लेझीम म्हणा, दांडपट्टा म्हणा, अशी ढोल ताशा म्हणा, अशा वाजामध्ये जर मिरवणूक निघाली ती शांतपणे निघेल आणि शोभाही दिसेल. त्यामुळं आमची शासनाला नम्र विनंती राहील की हा जो डॉल्बी मुक्तचा निर्णय ही चळवळ आहे, त्या चळवळीला शासनाने या ठिकाणी गांभीर्यतेने घ्यावं आणि यावर योग्य तो निर्णय घ्यावा. नमस्कार.
आमच्या सोलापूर वकील संघाचे एक लोकप्रिय सदस्य वकील श्रीयुत अभिजित देवधर साहेबांनी आज रोजी आमच्या सोलापूर वकील संघामध्ये सोलापूर डॉल्बी मुक्त झालंच पाहिजे म्हणून जी सह्यांची मोहीम जी राबवलेली आहे, त्यासाठी मी सर्वप्रथम सोलापूर वकील संघातर्फे अभिजित देवधर वकील साहेबांचं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. खरं पाहता डॉल्बीचा हा जो कॅन्सर आहे तो फक्त सोलापूर शहरापुरताच मर्यादित नसून सर्व जिल्ह्यामध्ये सुद्धा या ध्वनी प्रदूषणाचा कर्करोग अत्यंत वेगानं फोफावत आहे. माझं असं मत आहे की कोणत्याही शहरामध्ये ते शहर ध्वनी प्रदूषणापासून म्हणजेच डॉल्बी मुक्त करण्याची जबाबदारी ही फक्त सर्वप्रथम पोलीस खात्याची आहे. आपणास आठवत असेल तर सोलापूरचे माजी आयुक्त, पोलीस आयुक्त अंकुश शिंदे जेव्हा होते तेव्हा त्यांनी सोलापूर शहराच्या बाहेरच डॉल्बी गाड्या जप्त केल्या होत्या आणि त्या वर्षी डॉल्बी मुक्त निवडणुका मिरवणुका निघालेल्या होत्या. म्हणून माझं सोलापूर शहराच्या पोलीस आयुक्तांना आणि सोलापूर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना असं आवाहन आहे, विनंती आहे की डॉल्बी मुक्त शहर करणं ही तुमची जबाबदारी आहे आणि ती तुम्ही जबाबदारी तुमची मिरवणुकांसाठी जेव्हा डॉल्बी शहराच्या बाहेरून, जिल्ह्याच्या बाहेरून येतात तेव्हा शहराच्या बाहेरच, जिल्ह्याच्या बाहेरच जप्त करावे.
बापू साहेब, आपले बी घ्यायचं आहे.
मी ॲडव्होकेट गोविंद पाटील, सोलापूर येथील सचेत नागरिक यांच्या वतीने सोलापूर येथील ज्येष्ठ नागरिक संघ आणि सोलापूर येथील शांतताप्रिय नागरिक यांच्या वतीने सोलापूर येथे डॉल्बी मुक्त सोलापूर ही मोहीम राबवत चालू केलेली आहे. त्यासाठी सोलापूर बार असोसिएशन येथे वकिलांच्या वकील संघटनेने त्यास पाठिंबा दिलेला आहे. वास्तविक पाहता अलीकडच्या काळात उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होत आहेत, ही आनंदाची बाब आहे. परंतु आजकाल विज्ञान टेक्नॉलॉजीमुळं अनेक सुविधा निर्माण झालेल्या आहेत, परंतु उत्सवाच्या निमित्तानं अशा या टेक्नॉलॉजीचा उपयोग चांगल्या कामासाठी करायचा असतो हे भान न ठेवता उत्सवप्रेमी लोक DJ सारखे लाऊडस्पीकर मोठ्या प्रमाणात वापरले जातात, लाईटचे इफेक्ट वापरले जातात, त्यामुळं शहरवासीवर याचा मोठ्या प्रमाणात परिणाम होत आहे. फक्त साऊंड इफेक्टाचा परिणाम होत नाही, तर या सोलापूर शहरातील सर्व नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होतो आहे. इथली प्रशासकीय व्यवस्था कोलमडते, प्रशासकीय व्यवस्थेवर पोलिसावर ताण येऊ शकतो. म्हणून ज्या गोष्टी आपल्याला सामाजिक उपक्रमातून लोकांना संदेश द्यायचा आहे तो संदेश अशा या उपक्रमातून होऊ शकणार नाही. त्यासाठी समाज प्रबोधनाचे कार्यक्रम अधिक लोकांपर्यंत कसे नेता येतील या पद्धतीवर खर्च केला पाहिजे. फक्त DJ लावून ध्वनी प्रदूषण करण्यापेक्षा सामाजिक कामावर त्यांनी भर द्यायला आवश्यक आहे आणि विज्ञान टेक्नॉलॉजीचा चांगल्या कामासाठी उपयोग केला पाहिजे. समाजामध्ये अशा अनिष्ट प्रथा या अशा उत्सवानिमित्त वेगवेगळ्या प्रथा पडत चाललेल्या आहेत आणि ते हे ओळखून पुढील काळासाठी या प्रथा अनिष्ट प्रथा पडू नये म्हणून या डीजे मुक्त मोहिमेमध्ये सर्व नागरिकांनी सहभाग घेतला पाहिजे आणि प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं याबद्दल ठोस भूमिका घेऊन डीजे मुक्त करण्यासाठी पावलं उचलली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
हा जो डॉल्बीमुक्त हा जो कार्यक्रम आणि त्याची जी ही सुरुवात सोलापूरकरांनी सुरुवात केलेली आहे ते अतिशय अभिनंदनीय आहे. याला अनेक कारणं आहेत. डॉल्बी आणि त्याचा एक मर्यादित आवाज ठेवावा हा शासनाचा नियम. कुणीही पायदळी तुडवतो आणि रस्त्याच्या कडेने जाताना लहान मुलांच्या शाळा असतात, हॉस्पिटल असतात, हॉस्पिटलमध्ये अनेक आजारी पेशंट असतात, त्यांना ह्या अतिशय मोठ्या आवाजाचा खूप त्रास होतो. हार्टचे पेशंट असतात, हार्ट अटॅक आलेले पेशंट, अनेक पेशंट या आवाजाने मयत झालेले आहेत. त्याचबरोबर अनेक लोकांचे कान बहिरे झालेले आहेत. अशा या कार्यक्रमामुळे सर्व मिरवणुकीची सर्व शोभा निघून जाते आणि मिरवणुकीचा आणि कार्यक्रमाचा जो मूळ उद्देश आहे तो वेगळाच आहे आणि ह्या डॉल्बीमुळे तो उद्देश किंवा हेतू मुळीच साध्य होत नाही. तेव्हा माझी सुद्धा अशी सर्व लोकांना नम्र विनंती आहे की हा डॉल्बी मुक्त कार्यक्रम आहे, त्याला सर्वांनी पाठिंबा द्यावा आणि हा जो डॉल्बी मुक्त उंच आवाज आहे तो बंद करून टाकावा.
मी ॲडव्होकेट बापूसाहेब देशमुख या सजग नागरिक समितीनं 100% डॉल्बी बंदी झाली पाहिजे हा जो उपक्रम घेतलेला आहे तो अत्यंत स्तुत्य आहे. सज्जनाच्या निष्क्रियता, दुर्जनाच्या सक्रियतेपेक्षा सज्जनाची निष्क्रियता ही फार धोकादायक असते. आणि आजकाल आपण डॉल्बीच्या बाबतीत जर बोललं की 100 डेसिबलपेक्षा जास्त तीव्रतेनं हे डॉल्बीचा आवाज येत असतात. मोठमोठे महापुरुष जयंत्या मयंत्या साजरा करतो, कार्यक्रम साजरा करतो, परंतु हे जे महापुरुष आहेत हे डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा डोक्यात घेण्याचा विषय आहे, ही बाब आपण लक्षात घेत नाही. आणि मोठमोठ्या डेसिबलनं, 100पेक्षा जास्त डेसिबलनं डॉल्बी लावून आपण त्याबद्दल करतो, पण त्याबद्दल कित्येक जणांना कानाचे पडदेपासून बहिरेपणा आलेला आहे, लहान मुलांना याचा त्रास होतो आणि सर्वसामान्य नागरिक या डॉल्बीमुळं त्रस्त आहेत, पण कुणीही या बाबतीत लक्ष द्यायला तयार नाही. धार्मिक कार्यक्रम, उत्सव, सण उत्सव तर आपण साजरे करावेत, पण हे सर्व सण उत्सव साजरे करत असताना सर्वसामान्य नागरिकांना आपण दुःख देतो की सुख देतो ही बाब लक्षात घेणं फार गरजेचं आहे. 100 डेसिबलपेक्षा जास्त जर मोठ्यानं डॉल्बी जर लावली तर घराचे दरवाजे हादरतात, खिडक्या हादरतात आणि फार मोठ्या प्रमाणावर नागरिकांच्या आरोग्यावर अनिष्ट अशा प्रकारचा परिणाम होत आहे. आणि याकरता म्हणून ही सजग नागरिक समितीनं हा जो उपक्रम केला आहे, 100% डॉल्बी बंदी झालीच पाहिजे आणि ही डॉल्बी बंदी झाली ही काळाची गरज आहे. डॉल्बी बंदी ही झालीच पाहिजे, एवढं मी माझं मत व्यक्त करतो.